संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये आरे स्टॉल हे बंद पडण्याच्या परिस्थितीमध्ये असताना आरे स्टॉल धारकांना पुन्हा नवीन संजीवनी मिळवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित आरे स्टॉल धारक संघटना गेले कित्येक वर्ष हा लढा देत आहे. हा विषय मुख्यमंत्र्यापासून ते मनपा आयुक्त यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आला. यामध्ये विशेषतः ठराव करून टेंडर प्रक्रिया राबवण्यात येत आहे. सदर प्रक्रियेत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आर्थिक विकास व्हावा या हेतूने त्यांच्या सहकारी दूध संघांना सदर टेंडर प्रक्रिया समाविष्ट करावे, अन्य खाजगी अथवा परप्रांतीय दूध डेअरी यांना समाविष्ट करू नये अशी मागणी करण्यात आली होती. ही मान्य ही मनपा आयुक्त यांच्याकडनं मान्यही करण्यात आली, परंतु संबंधित अधिकारी अंमलबजावणी करताना टाळाटाळ करत आहे असा आरोप आरे स्टॉल धारकचे अध्यक्ष संजय सावंत यांनी केला. नक्की त्यांनी काय खुलासा केला आपण जाणून घेऊ.
काय सांगाल, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची आज तुम्ही भेट घेतलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल, खुलासा करा.
नमस्कार, मी संजय सावंत, अध्यक्ष आरे स्टॉलधारक संघटना महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर सहसचिव. आज विषय असा आहे की या आपल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये आम्ही काही महिन्यापूर्वी पालिकेतल्या आयुक्त साहेबांना काही असे विनंती केली होती. त्या विनंतीनुसार पालिकेच्या माननीय आयुक्त साहेबांनी ठराव घेऊन टेंडर प्रक्रिया राबवण्याचं ठरवलं आणि त्यानुसार येथील काही लोकांना, काही बेरोजगार व्यक्तींना तो एक रोजगाराचं माध्यम व्हावं, तसंच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कुठेतरी आर्थिक लाभ व्हावा या हेतूने, तसंच इथल्या ज्या मीरा भाईंदरचे जे रहिवासी आहेत, जे लोक आहेत, त्यांना एक चांगलं शुद्ध सकस दूध मिळावं या हेतूने आम्ही काही मागणी केली होत्या की बाबा दूध स्टॉलची निर्मिती करा. तर त्यानुसार काही जे परवाने म्हणजे वापरात नव्हते, काही स्टॉलधारक बंद होते, काहींनी कित्येक वर्ष परवाना फी नाही भरली, तर असे काही मृत पावले होते, तर असे परवाने रद्द करून ते टेंडर प्रक्रियेत घेतलेले आहेत. तर त्या विषयात थोडासा सावळा गोंधळ आणि कारभार यांचा आंधळा कारभार दिसला, म्हणून आज आम्हाला इथे एकत्र येऊन जमायला लागलं आणि एक छोटासा आपला एक आंदोलन आम्ही करण्याचं ठरवलं होतं आणि त्यानुसार आम्ही पालिकेत आतमध्ये आम्हाला बोलवण्यात आलं, आम्ही आत गेलो आणि आज प्रांजल मॅडम जे आहेत, प्रांजल कदम मॅडम, त्यांना आज आम्ही पत्र दिलं आहे की बाबा येत्या 2 दिवसात याच्यात सुधारणा करून, याच्यात योग्य ती उपाययोजना करून टेंडर प्रक्रिया तातडीने राबवावी, अन्यथा आम्ही मनसे स्टाईलनी मोर्चा काढणार.
हे आम्ही ठरवलेलं आहे.
त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी आपल्याला काय उत्तर दिलं?
ना, अधिकाऱ्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. त्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या सूचना लक्षात घेऊ आणि काही असेल तर आम्ही तुम्हाला सहकार्याने घेऊन आम्ही करू. कारण आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती की तुम्ही आम्हाला अंधारात ठेवून काम करू नका. आता एक आमच्या शीला सोनावणे ताई आहेत, तर त्या स्वतः दुकान चालवतात. त्यांचे पती एक्सपायर झाले. पती एक्सपायर झाल्यामुळे आता पर्यायाने कुठेतरी घर चालवावं लागेल आणि या दूध केंद्राच्या माध्यमातून त्यांचं घर चालतं. तुमच्या माहितीकरता सांगतो, या मीरा भाईंदर क्षेत्रात बहुतांश दूध केंद्र हे मराठी माणसांचा व्यवसाय आहे आणि आज उरला सुरला हा व्यवसाय देखील जातो की काय अशी भीती त्यांना वाटलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आम्ही आपली ही संघटना आरे स्टॉलधारक संघटना ती पुढे आलेली आहे. आता त्या शीला सोनवणे ताईंना ते म्हणतात की तुमच्या नावावर ट्रान्सफर होणार नाही. नियम कोणी केला हा? आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो, मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं हे असं नियम करायचे नाहीत. आयुक्त साहेबांना फोन करून कळवलं. त्यानंतर आम्ही आयुक्त साहेबांना विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी भेटलो. आयुक्त साहेबांनी सांगितलं होतं की हे तुम्हाला आम्ही तात्काळ करून देऊ, परंतु आता जे नव्याने जर अधिकारी येत आहेत आणि ते आपल्या मनमानीप्रमाणे नियम करतात तर ते योग्य नाही असं आम्हाला वाटतं. अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तातडीने आम्ही यावर उपाययोजना करू आणि तुमचं म्हणणं आम्ही लक्षात घेऊन, तुमच्या सूचना आम्ही लक्षात घेऊन योग्य ती उपाययोजना करू आणि यापुढे तुम्हाला सोबत घेऊन सहकार्याने आम्ही हा विषय मार्गी लावू.